नमस्कार. सुमनने खूपच चालाकी केलेली असते. जेवढी सुमन बावळट दिसते त्यापेक्षाही सुमन जास्त हुशार आहे हे तिने आज दाखवून दिलेलं असतं. स्वतःच्या नवऱ्याचा पाठलाग करत ती महिपतच्या घरापर्यंत पोहोचलेली असते. तेव्हा ती तिथे उभे असलेल्या वॉचमन काकांना विचारते, खरं खरं सांगा, हे घर कुणाचं आहे? तेव्हा वॉचमन काका बोलतात, हे घर तर महिपत शिकरे यांचं आहे. हे ऐकताच सुमनच्या पायाखालची जमीनच सरकते. सुमन हादरते. सुमन स्वतःशीच म्हणते, काय चालू आहे यांचं? तर खूप विचित्र काम चालू आहे. काय करू मी, मलाच कळत नाही. पण मला काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे आजपर्यंत हे आमची फसवणूक करत होते. यांना आमची फसवणूक करताना काहीच कसं वाटलं नाही? नाही नाही, या माणसाला सुधारलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. आता काय करू मी? मी तर आतमध्ये गेले तर यांचं भांडं फुटलं म्हणून हे कदाचित माझ्यावरती चिडतील, रागवतील, कदाचित मला मारण्याचा प्रयत्नसुद्धा करतील. हा माणूस कोणत्याही कोणत्याही थराला जाऊ शकतो. मला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की सुमन खूपच धीट मनाने महिपत शिकरेच्या घरात जाते. त्यावेळेला महिपत आणि नागराज बोलत असतात. नागराज बोलत असतो, काहीही करून त्या प्रतिमाला संपवायला पाहिजे, कारण त्या प्रतिमाला आता सगळ्या गोष्टी आठवायला लागल्यात. जर का त्या प्रतिमाला सगळ्या गोष्टी आठवायला लागल्यात म्हटल्यावरती महिपत तुझा चेहरासुद्धा तिला आठवेल, तूच तिला जाळलं होतंस हे तिला आठवेल आणि कदाचित मग रविराज किल्लेदार तुला सोडणार नाही. सुमनने या सर्व गोष्टी ऐकलेल्या असतात. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, ए नागराज सर, खरं सांगायचं तर त्या दोघांनाही मारण्याचा प्रयत्न तुमचा होता. तुम्ही मला सुपारी दिली होती हे विसरू नका. तुमच्यामुळे मी तिला जाळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जर का मी अडकलो ना तर तुम्हाला सुद्धा अडकेन. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सुमनला बसतो. सुमन मोठ्याने बोलते, अहो अहो, काय करून बसलात तुम्ही हे? तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय होती? अहो, काय कमी होती आपल्याकडे की तुम्ही हे सर्व केलं? खरंच मी तुम्हाला माफ करणार नाही या गोष्टीसाठी. चुकलात तुम्ही, साफ चुकलात. तेव्हा मात्र नागराज चांगलाच हादरतो. नागराज बोलतो, सुमन सुमन, तू इथे काय करतेस? तू इथे का आलीस सुमन? त्यावेळेला सुमन बोलते, मी इथे का आले या प्रश्नापेक्षा तुम्ही काय केलं याचं उत्तर द्या. तुम्ही प्रतिमा वहिनी आणि भाऊजींना मारण्याची सुपारी दिली होती, म्हणजे त्यांचा जो ॲक्सिडेंट घडला होता तो तुमच्यामुळे घडला होता? तेव्हा लगेच नागराज बोलतो, नाही सुमन नाही, उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच सुमन बोलते, गैरसमज आणि मी? अहो, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? तुम्ही असं कसं काय वागू शकता? तुमच्याकडून मुळात मला ही अपेक्षाच नव्हती. अरे जरा तरी विचार करायचा होता ना असं वागताना.
मुळात तुम्ही हे वागलातच कसं काय? अहो, मी जेव्हा हे ऐकलं तेव्हा मला घबराट भरला, मी तुम्हाला सांगू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी नागराज ओरडतो, गप्प बस, मगाचपासून समजवण्याचा प्रयत्न करतोय तरीसुद्धा स्वतःच्याच तोंडाचा पट्टा चालू. अगं जरा तरी माझ्या मनाचा विचार कर कधीतरी, अशी कशी काय वागू शकतेस तू? तेव्हा मात्र सुमन बोलते, गप्प बसा तुम्ही. अहो, ज्या माणसाशी आपलं शत्रुत्व आहे त्या माणसासोबत तुम्ही इथे छान अशा गप्पा मारताय, त्याच्यासोबत प्लॅन रचताय, त्याच्या प्रत्येक प्लॅनमध्ये तुम्ही सामील आहात, याची मला लाज वाटते, लाज. अहो, असं कसं काय वागू शकता तुम्ही? तेव्हा मात्र चांगलाच धक्का नागराजला बसलेला असतो. नागराज खूपच चिडलेला असतो. नागराज मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. सुमन, मी तुला शेवटचं सांगतो, हे सगळं थांबव, तू या गोष्टींमध्ये पडू नकोस. अगं काय गरज आहे त्या रविराज किल्लेदारची बाजू घ्यायची? अगं तो रविराज किल्लेदार म्हणजे आपल्या डोक्याला ताप आहे, ताप. तेव्हा मात्र सुमन बोलते, गप्प बसा. रविराज भाऊजी कुठे कमी पडले की तुम्ही त्यांच्या बाबतीत एवढं घाणेरडं बोलताय? तुमची हिंमतच कशी झाली असं बोलायची? अहो, रविराज भाऊजींचा किती विश्वास आहे तुमच्यावरती. तेव्हा लगेच नागराज बोलतो, खड्ड्यात गेला तो विश्वास. असा विश्वास काय करायचा आहे? हा विश्वास तर अजिबात कामाचा नाही. तेव्हा मात्र सुमनला खूपच राग आलेला असतो. सुमन बोलते, गप्प बसा, मी आता हे सर्व जाऊन रविराज भाऊजींना सांगणार आणि तुमचा हा काळा चेहरा आहे ना त्यांच्या समोर आणणार, जेणेकरून तुम्ही जे काही केलंयत ना ते तुम्हाला भोगावंच लागणार. तेव्हा लगेच नागराज बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का? तू स्वतःच्या नवऱ्याला खड्ड्यात पाडणार आहेस का? अगं जरा विचार कर. अगं हे सर्व जे करतोय ना ते आपल्यासाठी, आपल्या मुलासाठी, राकेशसाठी, एवढं सुद्धा तुला कळत नाही का? अगं प्रत्येक वेळेला त्या रविराज किल्लेदार समोर हात पसरायचे का? अगं कधीतरी कधीतरी आपल्याला स्वतःचा स्वाभिमान नाही का? तेव्हा लगेच सुमन बोलते, एवढंच जर का स्वाभिमानाचा विचार करत असाल ना नागराज किल्लेदार, तर स्वतः कमवायला शिका, स्वतः काहीतरी करा, स्वतःच्या पायावर उभे राहा. अहो स्वतः हातच तसे पण स्वतःच्या मुलाला सुद्धा असं केलंय. मला खरंच आज लाज वाटते की मी तुमची बायको आहे. तेव्हा मात्र महिपतच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि महिपत मोठ्याने बोलतोय, गप्पा बसा, नाही तर इथंच सगळ्या गोळ्या झाडीन तुझ्या डोक्यात आणि संपवून टाकीन तुला. आणि तो स्वतःची बंदूक सुमनच्या डोक्यावर धरतो. तेव्हा सुमन घाबरते. त्यावेळेला नागराज बोलतो, थांब थांब महिपत, तू काय करतोयस? त्यावेळेला महिपत बोलतो, हे बघ, मी कोणती रिस्क नाही घेऊ शकत, काही झालं तरी हिला मी आता संपवणार, नाही तर ही जाऊन पचकली तर वाट लागली. तेव्हा मात्र नागराज बोलतो, काही पचकणार नाही ती, ती माझ्या शब्दाबाहेर नाही आहे. सुमन बोल तू, तू पचकणार नाहीच म्हणून. तेव्हा सुमन बोलते, जीव गेला तरी चालेल पण मी सत्याच्या बाजूनेच राहणार. तेव्हा लगेच महिपत बोलतो, बघितलंस का, सुंब जळाला तरी पीळ जात नाही अशी तरा आहे हिची. नाही नाही, आता मी हिला सोडणार नाही, हिची लायकी हिला दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्पा बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी नागराज बोलतो, महिपत थांब, बायको आहे ती माझी, मला तिच्याशी बोलू देत. तेव्हा लगेच महिपत बोलतो, बायको आहे ना तर बायकोला एवढं डोक्यावर बसवायचं नाही. अरे तिला आहे ना नीट नीट दमात ठेवायचं. स्वतःचा शब्द ऐकल्यानंतर तिने तोंडातून शब्द नाही काढला पाहिजे. तेव्हा मात्र सुमन बोलते, गप्पा बस. अरे महिपत, तुला लाज नाही का वाटत? तुझ्या अशाच गुणांमुळे तुझी आज लेक जेलमध्ये जाऊन बसली आहे. तूच जर का नीट वागला असतास, नीट संस्कार केले असतेस तर ही वेळच आली नसती. तेव्हा मात्र नागराज बोलतो, सुमन बस झालं, अगं का तू त्याला फितवतेस, नको ना असं वागूस. सुमन, तुझ्या अशा वागण्यामुळे काय होतंय कळतंय का तुला? अगं जरा विचार कर ना. त्यावेळेला सुमन बोलते, बस, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. माझं आता ठरलंय, शेवटचं ठरलंय, जे खरं आहे तेच आहे. त्यावेळेला मात्र सुमन खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मात्र सुमन मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला या गोष्टीवर विचार करायचाच नाही, आता सगळं काही समाप्त झालं, आता हा विषय लवकरात लवकर थांबवा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील आणि अशा काही हाताबाहेर जातील की तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही. हे बघा. आणि सुमन तिथून तावातावाने निघून जात असते. त्यावेळेला मात्र नागराज मोठ्याने बोलतो, सुमन थांब. आणि नागराजने चक्क सुमनवरती गोळी झाडलेली असते. सुमन रक्तबंबाळ झालेली असते आणि महिपतच्या दारामध्ये ती खाली पडलेली असते. त्यावेळेला सुमन मोठ्याने बोलते, अहो अहो काय केलं तुम्ही हे? स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही स्वतःच्या बायकोचा जीव घेतलात. हे बघा, मी तुम्हाला शेवटचं सांगते, मरता मरता का होईना पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही स्वतःला सावरा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, लवकरात लवकर सुमनने हे सर्व सत्य रविराज किल्लेदारला सांगितलं पाहिजे का? पण आता तर सुमन रक्तबंबाळ झाली आहे. पण सुमन खरोखर रक्तबंबाळ अवस्थेत का होईना पण रविराजच्या घरात पोहोचेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.